आणि जर गाय जर चांगली असेल ह्याच्याकडून भले तर बी पुढली उत्पत्ती चांगली होत जाते ना.
हां हां
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे, तुकाराम महाराज असं म्हणणं आहे.
हां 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 हां
त्यासाठी कसं शेतकऱ्यांनी सुद्धा थोडं आटाच केला पाहिजे ना, बाबा बैल चांगल्या बैलाकडे नेऊन पैदास करायची, त्याची उत्पत्ती चांगली होईल, पुढं आपल्या जाऊन बैल चांगला होईल किंवा कालवड चांगली होईल, त्याचे आपल्या प्रदर्शनामध्ये नेऊन आपली चांगली निवड होईल, आपलं बी कुठं नाव महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात गाजल.
हां हां
मग असं शेतकऱ्यांनी सुद्धा आटाच करावं लागतं सर.
हां हां
त्यासाठी आपण काय केलं, चांगल्या जातीतला बैल ठेवला. पण खिलारचं कसं आहे, ह्याच्यात थोडं आपलं जिव्हाळा आहे सर, प्रेम आहे, ह्यातनं उत्पन्नाची बाजू नाही, पण कसं आहे, एक दारामोर खिलार असा एक आपली महाराष्ट्राची शान खिलार पांढरं सोनं म्हणून आपण घरामोर ठेवलेलं आहे सर.
हां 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 हां
वडील म्हणजे बैल जर रखायला बाद झाला समाधान आपल्याला. सकाळी उठले आपल्या त्याच्या अंगावर हात फिरवणं, त्याचं गोमूत्र घ्यायचं, आपल्या लेकरांना आजारी पडलं द्यायचं, त्याच्यामुळे ते आपलं खिलार असा वाटतंय दारात.
हां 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 हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण मोहोळ तालुक्यातील नांदगाव या गावात आलो आहे. तर तुम्ही हा वळू बघताय, या वळूविषयी आपण आज संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला खिल्लार क्षेत्रातील प्रदर्शनातील असतील किंवा टॉपच्या वळूंच्या मुलाखती असतील या आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपण या वळूची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा की.
नमस्कार सर, माझं नाव श्री हनुमंत धर्मा चौगुले, राहणार नांदगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, चौगुले वस्ती.
हं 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 हं. ह्या बैलाचं नाव काय ठेवलं आहे आता तुम्ही?
हे जे बैलाचं नाव राजा, ही वासरू आपण घेतलं शेणा तेलगाव शेतकऱ्यानं, बिरादर मामाची वंशावळ आहे.
राजा. हं
त्या शेतकऱ्याने शेणा तेलगावातल्या शेतकऱ्यानं तिथं गाई भरून आली होती, तिथं वासरू हे पडलं होतं त्या गाईला दावणीवर त्या शेतकऱ्याच्या.
हं
त्या शेतकऱ्याने गाय तिथं ह्याला विकली होती कोरले लिगाड्यापाशी.
हं
त्या भीमा लिगाड्यापासून आपण हे बारका असं वासरू आणलेलं आहे सर.
हं
ही बिरादर मामाच्या बैलाची वंशावळ आहे, सिद्धापूर.
हं हं. म्हणजे केवढा केवढा असताना तुम्ही आणलं होतं हे?
ही एक वर्षाच्या आतलं होतं, 10 महिन्याचं होतं सर.
10 महिन्याचं.
हां, 10 महिन्याचं होतं आपण.
हां हां. म्हणजे काय काय आता म्हणजे काय वैशिष्ट्य आहे ती त्या वळूच, म्हणजे त्या वळू कुठल्या वळूच होते ही?
सिद्धापूर बिरादर मामा, बिरादर मामा बैलाच्या.
बिराजदार मामा. त्या वळूत आणि ह्या वळूत म्हणजे आता साम्य काय काय आहे?
ह्याचं त्या वळूची पैदास कशी आहे, ह्याची कांबळ झाली सर. काजळ्यामध्ये देशी ज्वारीला कांबळ येते, ह्याला कांबळ कमी आहे सर, एकदम काटाळामध्ये बैल आहे.
हं हं
आणि ह्याचा गुणधर्म काजळा डोळ्याला, शिंग काजळं, नागपडी काजळी, शरीर बांधा शेप एकदम असं घट्ट हनुमंतासारखी पेटी आहे ह्याची.
हं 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 हं
शेपूट चारी मागं, चारी पाय खुरं काळं.
हं
आणि ह्याचं कसं आहे संशोधन, ह्याला काय केलं काजळ्याला, ह्याला कॅन्सर होऊ शकत नाही 99% डोळ्याला काजळ्यामुळं, शिंगाला कॅन्सर नाही.
हं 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 हं
याचे पाय खुरं आहेत ते रेससाठी बैलांना मजबूत असतात खुरं, काळे असतात ना पळायला, ते त्याला नाल लागत नाही.
हं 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 हं
त्यामुळं ते कसं होतं आहे, ह्याची पैदा संशोधन ह्याला पुढे घेतलेलं आहे पशु संशोधनानं, म्हणजे वर घेतलेलं आहे मोहरं एकदम काजळ्यांना.
हं हं हं
आणि ह्याची जे ब्रिडिंग जे असते जे केले आपण, त्याच्या पडणाऱ्या कालवडी पाड्या, त्याची वंशावळ दुधातली एकदम चांगली असते देशीमधून.
हं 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 हं.
हां,
ह्याचं आता वय किती आहे?
वय 4 वर्ष सर चालू आहे ह्याला, चौथं वर्ष, 6 दातीमध्ये आता.
4 वर्ष. 6 दातीमध्ये.
हां, आमची ही तिसरी पिढी आहे खिलारमध्ये.
खिल्लारमध्ये तिसरी पिढी.
वडिलांची झाली, आता आमची आता पोरांची चालू आहे.
आपल्या इकडं आता बघायला गेलं तर म्हणजे खिल्लारचे लय नादिक लोक राहिली नाही ती. तुम्ही कधीपासून या खिल्लार क्षेत्रात आहात?
आमची तिसरी पिढी आहे सर आता, तिसरी पिढी आता वडिलांची, आमची आणि मुलांची आता.
तिसरी पिढी. हां हां. काय सांगाल या खिल्लार नादाबद्दल?
खिलार तर कसं आहे, ह्याच्यात थोडं आपलं जिव्हाळा आहे सर, प्रेम आहे.
हं.
ह्यातनं उत्पन्नाची बाजू नाही, पण कसं आहे, एक घरामोर खिलार असा एक आपली महाराष्ट्राची शान खिलार, पांढरं सोनं म्हणून आपण घरामोर ठेवलेलं आहे सर.
हं, हं. हं, हं.
वडील म्हणजे बैल तर रखायला बाद झाला, समाधान आपल्याला. गाय तर आहेच, ब्रिडिंग होते वर्षाला आपल्याला 200 गाय लागतात, गेल्या वर्षी 200 लागल्या, आता दुसरा महिन्यात जवळजवळ 40 गाय झाल्या, आता 40 ते 45 गाय आहे आता सध्याला.
हं. हं, हं. म्हणजे ही ब्रीडिंगसाठी चालू आहे का आता?
ब्रिडिंगसाठी चालू आहे सर.
आणि हं.
आणि ह्याची उत्पत्ती जी आहे ना एकदम खास आहे.
हं.
शरीर कपाळाचा भाग एकदम नाजूक बारका, कांबळ नाही बैल वासरांना.
हं.
शेतकरी सांगतात आपल्याला, आपण सांगत नाही.
हं. हं, हं.
ते म्हणजे तुमच्या बैलाची वासरं एकदम चांगली पडली आहेत म्हणते ते. काजळ्यामध्ये कांबळ येते देशी काजळ्याला, ह्याला कांबळ अजिबात नाही.
हं. हं.
आणि त्याच्यामुळे जी वासरं गरम राहतात रक्तातली, पळाला रेसला पळाला, आणि शेपूट क्यारी, कान बारकं एकदम नाजूक, त्यामुळे ह्याची वासरं पळायला चांगली राहते ते रेसला पण.
हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
दोन्ही बाजू चालते, देशी आपल्या ब्रिडिंगसाठी बी आहे आणि रेससाठी पण वासरं चांगली पडते ते.
हं, हं. हं. म्हणजे हे जे वासरं रेससाठी पण पडते ती.
हो, म्हणजे कशामुळे ह्याला गाजरा नाही ना, हे का पायाला पळायला त्याला जास्त रान तुटतं सर.
हं, हं, हं. हं, हं. अजून म्हणजे काय सांगाल ह्याच्याबद्दल?
ह्याच्याबद्दल म्हणजे काय आता हे जरा आकर्षकपणा प्रदर्शनमध्ये दिसणाऱ्या पब्लिकांना.
हं. प्रदर्शनाला ह्याला कुठं नेलता आतापर्यंत?
आता प्रदर्शन आपण सर महाराष्ट्राच्या अनेक कानेकोपऱ्यात आमचा भाव आम्ही फिरतो सारखं सर.
हं, हं.
ह्याच्या अगोदर जालना पर आंतरराष्ट्रीय पण जातो, किंवा सातारा इकडं, सांगली, कोल्हापूर, पुणे सगळ्या प्रदर्शनाला आपण असतोच.
हं. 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 आतापर्यंत ह्याचा कुठं कुठं नंबर बसला आहे?
ह्याचा गेल्या वर्षी बंटी पाटीलमध्ये पहिला दिला, जतमध्ये पहिला दिला ह्याला, काल गड्यावर पहिला दिला.
हं. हं.
गेल्या वर्षी गड्यावर पहिला होता, गेल्या वर्षी दुसऱ्यामध्ये बंटी पाटीलला पहिला दिला, चॅम्पियनला घेतला होता बैल तिथं दुसऱ्यामध्ये सुद्धा चॅम्पियनला गेला होता बैल तिथं.
हं. हं. हं, हं, हं. हं.
परत जतमध्ये दुसऱ्यात पहिला निघाला.
हं.
जुन्नरमध्ये आपल्या त्याच्या अगोदर पहिला बैल आपला जुन्नरमध्ये चॅम्पियन झाला. 2013ला जतमध्ये चॅम्पियन केला आणि त्याच्यानंतर आपण वडवळला पण चॅम्पियन झाला आपला बैल एक पहिला.
हं, हं, हं. हं. तरी किती वेळा चॅम्पियन आहे?
ही नाही ह्याच्या अगोदर झाले आपले, हे आता चौथं वर्ष आहे सर, हे पहिलेच चालतोय सारखा, पहिला दुसरा पहिला दुसरा चालतोय.
हं, हं. पहिल्या दुसऱ्या, पहिल्या दुसऱ्या नंबरात येते.
हां, पहिल्या दुसऱ्या नंबरामध्ये चालतो सारखं.
हं, हं. म्हणजे हे जे पैदास जे होते ते म्हणजे काय, म्हणजे ते कालवडींचं काय रिझल्ट आले तर त्या कालवडी वेल्यानंतर किती दूध देते त्या ह्याच्या?
ह्याच्या कालवड दुधात कमीत कमी सर चांगली जर झोपली ना त्याला आहार चांगला देऊन 4 लिटरपर्यंत आरामशीर दूध पिळते सर.
हं. 4 लिटरपर्यंत.
खिलार देते तेच खिलार कंपल्सरी 4 लिटरपर्यंत.
हं, हं.
आणि ह्याचं कसं आहे, दूध चांगलं असतं ते काजळ्या खिलारचं.
हं.
ज्वारी खिलारचं कसं थोडं ते हीट कमी असते त्याला, म्हणून ह्याचं दूध चांगलं असतं ना लेकरांना हे. आणि त्या खिलारमध्ये कसं आहे थोडं आपलं गोमूत्र हे, त्यासाठी आपण खिलार पहिल्यापासून आहे दारात आपल्या.
हं, हं, हं. हं. हं, हं. म्हणजे काय खिल्लार दारात असल्यावर म्हणजे काय, म्हणजे नेमकं म्हणजे माणसं सांभाळते ती नाद म्हणून सांभाळते.
कसं आहे सर, थोडं समाधान वाटतंय. सकाळ सकाळी उठले आपल्या त्याच्या अंगावर हात फिरवणं, त्याचं गोमूत्र घ्यायचं, आपल्या लेकरांना आजारी पडलं द्यायचं, त्याच्यामुळे ते आपलं खिलार असा वाटतंय दारात.
हं. हं. हं, हं.
आणि ते हात फिरले थोडा तर आता काय काय चांगली चांगली इंजिनियर लोक हे करून सुद्धा त्यांनी असं बेड करून 3-3 हजार रुपये एका रात्रीला घेते ते देशी गायच्या गोट्यामध्ये झोपायला. ते आपल्या घरामुळे असल्यामुळे आपण सकाळी सहज जर हात फिरलं तर आपलं आजार होऊ शकत नाही. कमी हो जर झाला असेल तरी ते आपलं कमी होते ना त्याच्यामुळं, खिलारमुळं सहसा त्याच्या राहिल्यामुळे सारखं खिलारच्या.
आता किती येते तुमच्याकडे म्हणजे घरी दावणीला?
आता आपल्याकडे 3 गाय आहेत खिलार.
3 गाय आहेत.
होय, आणि चांगल्या जातीतल्या त्या. होय, एकदम चांगल्यामधल्या त्या, प्युअर काजळ्यामधल्या.
ब्रीडिंगसाठी आता तुम्ही ह्याचं म्हणजे कसा रेट हे कसं ठेवलंय काय?
रेट सर कसा आहे, शेतकऱ्याला गाय सांभाळ, गाय आहे तर बैल आहे.
हं, हं.
आपण एवढं अजून सक्ती केली नाही कुठल्या शेतकऱ्याला एवढं दे म्हणून.
हां, हां, हां.
कसं आहे, पहिल्यापासून आमच्या वडिलांना शिकणच आहे, वडिलांचं भावांचं आमच्या, म्हणजे सक्ती कोणाला करायचं नाही.
हं. हं.
जी काय आहे ती गाय आहे तर बैल आहे.
हं, हं, हं.
शेतकरी जगला तर आपण जगलं, आपण बी शेतकरीच आहे, त्यांना सांभाळून घ्यावं लागतं.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
वाहन असतंय, लांबून येते ते, त्यांचा खर्च असतोय, एवढं घ्या द्यायचं.
हं. हं, हं.
सरासरी हजारच्या पुढं घेतो आपण, हजारच्या कमी घेत नाही. जर एखादा मला देतच नाही तर म्हणता कमी बी तसं, म्हणजे शेतकऱ्याला सांभाळायचं आपल्याला, बैल तर आहे म्हणून आपण त्याला सक्ती करायची नाही सर.
हं, हं. हं, हं. हं, हं.
<laughs> अशासाठी आपण एक नाद आहे पहिल्यापासून, वडिलाची परंपरा झोपली आपण, बाकी काय नाही.
हं, हं. म्हणजे गाई इथं येते त्या म्हणजे तुम्ही पण वळू बाहेर घेऊन जाता?
आपण सर अजून घरला ना बैल काही सोडला नाही.
हं.
कसं होतं तिथं ती लावण्याचा जागा व्यवस्थित नसते, ती बैलाला धोका होतो ना त्याच्या बेडग्याला, एखाद्या बैला बैल वर सोडताना बैल रागाला गेला म्हणजे मालकावर पण घुसतो एखाद्या बैलाला.
हं. हं, हं.
म्हणून ते आपण 5,000 देतो म्हणजे बैल कधी जावणीतून सोडला नाही अजून, पण रेडा कधी सोडला नाही, बैल तर कशाला नेतो आम्ही, कधीच नाही.
हां, हां, हां.
आपल्या घरापर्यंत आला लावायचं नसेल तर आपला बैल घरामोर आपण.
हं.
हो हो हो.
वैशिष्ट्य.
ह्याच्याबद्दल म्हणजे प्रदर्शन झाल्यामुळे थोडं पब्लिकला आकर्षक होतं आहे.
हं.
एक ह्याच्या शेंगाचा हे सगळा भाग बघून काजळा असल्यामुळे थोडं पब्लिकला बरं वाटतं ना, थोडा कसं सांभाळता ह्याला, खुराक काय घालता असं बोलतात ना त्यांनी.
हं, हं. हां, हां.
सरासरी याला दिवसाला सकाळी एक 2-3 किलो, एक किलोवर पेंड, किलोवर गहू बस आपला हा भरडा, हे दोन्ही तीन मिक्स करून एका टायमाला तेवढंच होतो त्याला.
हं. हं, हं, हं.
2 टाईम आपलं रतीब असतं त्याला, खुराकाचा याचा आहार असतंय.
हं, हं. म्हणजे आता ही प्रदर्शनात ही नेल्यावर कायम नंबरात राहिलाय म्हणल्यावर ह्याला मागणी बिगणी आली असेल की आता?
मागणी सर झाली तरी आपण देत ना बैल.
हां, हां.
कसं होतं, त्याची पुढली पैदास चांगली पडलेली आहे ह्याची, म्हणजे उत्पत्ती जी आहे ना पुढं होणारी ती वासरं चांगली आहे त्याची.
हं. हं. हं.
त्यासाठी कसं होतं, शेतकऱ्यांचं म्हणणं की विकू नका बैल, देऊ नका, पैदास चांगली पडली ना आपल्याला.
हं, हं, हं.
त्यासाठी आपल्याला कसं होतं आहे, शेतकऱ्यांचं कोणतं थोडं 10 शेतकऱ्यांकडून जर त्यांचा विचार चांगला आला तर आपल्याला बैल ठेवायला काय हरकत नाही. त्यांनी जर म्हणले बाबा आमच्या गाईला वासरू चांगलं पडलं नाही, मग आपण जर शेतकऱ्याची फसवणूक करायची ना आपल्या हातनं, एक आमचं स्वतःचं वैयक्तिक मत आहे, शेतकऱ्यांना फसवून कधी व्यवसाय करायचा नाही.
हं, हं. हं, हं, हं. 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 हं, हं.
त्यांनी जर म्हणले बाबा आमच्या गाईला वासरू चांगलं पडलं आहे, अजून आता इथे लांब कशाला मुंडेवाडीमध्ये आहे, पंढरपूर्ण ती प्रदर्शनाला चालणारे लोक खिलारप्रेमी येऊन कालवडी बघून गेले त्या बैलाच्या, ती स्वतः शेतकरी सांगताय एक नंबर कालवड जातीला पडलेले आहे क्वालिटीला, हिंगणीला आहेत कालवडी 2-3 पडल्या.
हं. हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
मग त्या शेतकऱ्यांचं आल्यामुळे आपण कसं होतं आहे, त्यांचं मत आल्यामुळे 10 शेतकऱ्यांचं मत वळलं आपल्याकडे, बाबा बैल चांगला आहे की वासरं पडले चांगली विकू नका म्हणतं आपण त्यासाठी ठेवलं ना. आणि अजून बैल फॉर्ममध्ये आहे, म्हणजे अजून 1-2 वर्ष तर चांगला चालतोय, म्हणजे आता सायदाती झाला आहे.
हं, हं. हं. हं, हं. म्हणजे आता बरीच माणसं म्हणते ती दारात एक तर खिलार असावं, ते म्हणजे काय, म्हणजे कशासाठी असावं खिलार?
कसं ते म्हणजे आता फायदा म्हणजे खिलारमधनं गोमूत्र एकतर सगळ्यात फायदा मेन म्हणजे ह्याचं गोमूत्र, ह्याच्या गाईच्या वसन मणक्यामध्ये एक सुवर्णमणी असतो, इकडे दिवस उगवला की तिकडे ते एक मणी असा ते सुवर्णमणी जे असं थोडा लालसर होतो आणि त्याचा एक टिपका त्या गोमूत्रामध्ये पडतं, आणि ते गोमूत्रापासून आपल्याला जर घेतलं तर आरोग्याला धोका 99% टळतो, म्हणजे होत नाही.
हं. हं, हं. हं.
जर आजार जर झाले असेल तर जास्त प्रमाणात वाढू शकत नाही. अशासाठी एक त्याचा ते फायदा पहिला. दुसरा म्हणजे याचं दूध. आमचा एक मित्र आहे खिलार प्रेमी इथं बाबळगावला, त्यांनी सांगितलं परवा आम्ही गो परीक्षण होतो ना खिलार तिथं पंचायत समिती मोहोळला, तिथे गेलतो. त्यांनी सांगितलं त्यांच्यापाशी खिलार गाय कोल्हापूरला एका पाटलाला दिली त्यांनी. त्यांच्या मुलाला सांगितलं होतं की 22 वर्ष हे जे मतिमंदपणा जायला सांगितलं, डॉक्टरने सांगितलं होतं 22 वर्ष लागेल त्याला मतिमंदपणा कवर व्हायला.
जायला
मग त्यांनी काय केलं, त्यांनी असं एका शेतकऱ्याने जुन्या शेतकऱ्याने सांगितलं बाबा ह्यांच्यापासून एक गाय खिलार गाय पैदा करा कुठनं बी काजळ्यामधली, तुम्ही ते आणा, त्याचं दुधापासून तूप तयार करा आणि त्याच्या तोंडामध्ये रोज सकाळी उठलं की तुपाचं बोट फिरवा, ह्याचा कवर होईल जायला सांगितलं त्या शेतकऱ्याने. न दवा पाणी करता घरचा उपचार करून त्यांनी 22 वर्षामध्ये परदेशात जाऊन त्यांनी मेडल मिळवलं त्या मुलानं. एवढं म्हणजे एक त्यातनं वैशिष्ट्य आहे खिलारचं, काजळी खिलारमधनं. दूध आणि गोमूत्र आणि ह्याचं सकाळी हात फिरला तर खिलार गायीवरनं आपलं शरीराला थोडं शुगर BP कमी राहतं, वाढवू शकत नाही ना. असाठी एक आपलं खिलार असा दारात म्हणून एक आपलं पांढरं सोनं म्हणून ठेवतो आपण, बाकी काय नाही सर. ह्यातनं उत्पन्न मिळावा की आपली अपेक्षाच नाही. एक तर आम्ही असताना संप्रदाय का कोणाला सक्ती करायची नाही काय नाही, हाही समाधान त्यात मानाच फक्त. एक परंपरा आपली वडिलांची जपायची आपल्याला, बाकी काय.
म्हणजे आता ह्याचं तुम्ही रोजचं खानपानाचं नियोजन ह्याचं म्हणजे काय ह्याच्याकडं व्यायाम वगैरे काय करून घेता?
व्यायाम म्हणजे आपलं सकाळी एक थोडा सराव द्यायचा, 1 किलोमीटर आपलं चालवायचं, नसेल तर वेळेनुसार थोडा वेळ मिळाला तर चालवायचं, नसेल तर आपलं बांधून आपलं घरी ठेवायचं, खुराक पाणी आपलं सकाळी वेळेवर करायचं, सांभाळायचं. त्यामुळे आपलं घरामुळं असावं आपलं पांढरं म्हणून आपलं ठेवायचं. आणि कुठल्या शेतकऱ्याला आपण सक्ती करायची नाही, कधी एवढं दे तेवढं दे, कधी तसलं काय नाही बघा सर.
ते गाई भरवण्यासाठी चालू आहे म्हणायचं.
हो सर हो.
मग ह्याच्या पैदाशी कशा होते त्या आणि म्हणजे कशासाठी लोकांनी म्हणजे ह्याच्याकडनं गाई भरवल्या पाहिजे?
कसं असतं सर याचं वैशिष्ट्य म्हणजे कसं असतंय, जातीतली गाय असली का जातीतलं वासरू पडतंय.
वैशिष्ट्य?
आणि एखाद्या गाईचं जर ती कसं होतं, पहिल्यांदा शेतकरी काय करतात आळसामुळं कुळवाचा बैल लाव, डॉक्टर कोण भर, मग ती डॉक्टरचं कसं असतंय त्याची पडते वासर चांगली, पण ती बारक्या पण त्याला वसंत येत नाही, परत मोठं झालं वसंत येते. किंवा काय काय जनावरला काय होतं बारके पण वसंत असते डॉक्टरच्या हिशेनं, परत वसंत येत नाही, मग ती जरशासारखं तोंड दिसते, क्रॉस होतंय, दुगलमध्ये होतंय, म्हणजे एवढं प्युअर जन्मत नाही त्याचं डॉक्टरचं केलेलं किंवा कुळवाच्या बैलाचं. आणि जर गाय जर चांगली असेल ह्याच्याकडून बैल तर बी पुढली उत्पत्ती चांगली होत जाते ना. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तुकाराम महाराज असं म्हणणं आहे. त्यासाठी कसं शेतकऱ्यांनी सुद्धा थोडं आटाच केला पाहिजे ना, बाबा बैल चांगल्या बैलाकडे नेऊन पैदास करायची, त्याची उत्पत्ती चांगली होईल, पुढं आपल्या जाऊन बैल चांगला होईल किंवा कालवड चांगली होईल, तिचे आपल्या प्रदर्शनामध्ये नेऊन आपली चांगली निवड होईल, आपलं बी कुठं नाव महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात गाजल. मग असं शेतकऱ्यांनी सुद्धा आटाच करावं लागतं सर. त्यासाठी आपण काय केलं, चांगल्या जातीतला बैल ठेवला पहिल्यापासून आमच्यापाशी. आता तिसरी पिढी आहे, आम्ही शेतकऱ्याला कधीच फसवणूक केली नाही आणि करत बी नाही सर, तुमच्या माहिती सांगतो, अजिबात नाही. बैल जातीला ठेवायचा, बैलाला अर्धी बरगाडी तसलं सुळी फिळी कसलं अजिबात नाही, अजिबात नाही. किती व्यापाऱ्याने आमचा खरेदी विक्री भाव करते, व्यापार आहे आपला भावांचा, म्हणजे आमचाच व्यापार पहिल्यापासून खरेदी विक्रीसाठी. आम्हाला बैलाच्या नक्कीपासून बैला शिंगापर्यंत ह्याचा कुठं केस वाकडा बट्टा असला तर आपल्याला पूर्ण समजतं, तेवढा त्यातला अनुभव आहे त्या क्षेत्रामधला, खिलारमधला. म्हणजे कशामुळं ते आपण लहानपणापासून ह्यातच आहे ना सर, त्यामुळे आपल्याला चांगला बैल जाऊन उठवायचा. शेतकऱ्याची फसवणूक कधी करायची नाही. शेतकऱ्याची फसवणूक झाली आपलं नाव बदनाम होतं. कसं होतं सर, आपलं नाव बदनाम होतं. एकदा नाव बदनाम झालं की डाग लागला की पुन्हा परत निघत नाही पैसे देऊन.
बरोबर आहे.
त्यासाठी काय करायचं, एखादा शेतकरी मला माझ्या गायला वासरू असं झालं, तू प्रत्यक्षित बैल येऊन बघ. बैल जर येऊन बघितला तर बैल आमच्या बट्टा असेल तर आम्ही बैल ह्याच्या पुढे पाळायचा बंद करतो किंवा तो विकून टाकतो, आम्ही फुकट विकून टाकतो, सांभाळत नाही बैल. आणि त्याचा जर गाईला बाबा कालांतरानं एक वासरू जर आपलं बटील पडलं, त्याचं काय असतं, एक आपलं जुना पाहुणा आहे आमच्या वडिलाच्या वयाचं 80-90चं हनुमने म्हणून कुसूरचे, त्यांनी सांगितलं त्याच्या त्या गाईच्या मागची वंशावळ चांगली पाहिजे किंवा त्याच्या रक्ताचा दोष नसला की तिथं ती वासरू पडतं. बैलाकडे गाईकडे काय दोष नाही म्हणून सांगितलंय ते बट्टा पडणं वासराला, ते बैलाचा गाईचा कसला दोष नसतो. ह्याच्या आजू पंजोबाची त्या गाईच्या किंवा त्याच्या रक्तातला दोष गुणधर्म किंवा त्या आपलं नक्षत्र म्हणते की नक्षत्रावर जन्मले तशावर वासरा म्हणजे त्याचं आपण ब्रेडिंग केली, त्याची बीज प्रक्रिया व्हायच्या वेळेला त्याचं ते गर्भधारणा होती ना, त्यावेळी जर त्याच्या नक्षत्रात घावलं का ते तसं बी बट्टा होऊ शकतो त्याला. किंवा त्याच्या मागच्या आजो पंजोबाची वंशावळ जर बदल असा झाला त्यात बी बटा होऊ शकतो. बैलाला बटा नसतंय, गाईला बटा नसतंय, त्यामुळे जसं बी होऊ शकतो सर. अशातनं बी होऊ शकतं खिलारमधलं. बैलाकडे काय दोष नाही, आपण पाळत बी नाही सर पण. आणि आपल्याला त्या क्षेत्रामधली पूर्ण पूर्ण माहिती आहे, 99% 100% माहिती आहे. कशामुळं की आमचा पहिल्यापासून व्यापार आहे सर, खरेदी विक्री व्यापार असते. आम्ही दुसऱ्याला शेतकऱ्याला पुढे समोरच्या पार्टीला कधी फसवायचं तसलं आम्ही करत नाही सर, केलं बी ना आतापर्यंत, अजिबात नाही.
हे कुठल्या वळूची पैदास आहे म्हणला?
ही सिद्धापूर बिराजर मामाच्या बैलाची वंशावळ आहे. आपण शिना तेलगावातला वासरू आहे, भीमा लेगाड्याने कोरलीत आणलं, त्याच्यापासून आपण कोरलीतनं भीमा लेगाड्यापासून हे वासरू घेतलेलं आहे सर. भीमराव लेगाडे.
काय नाव होतं त्या बैलाचं?
त्या सिद्धापूरच्या बिरादर मामाच्या बैलाचं नाव माहीत नाही, पण त्या शेतकऱ्यांनी तिथे गाई भरली होती सेना तेलगावातल्या, आणि त्यांनी ती गाय खोडीत आणल्यानंतर आम्ही ते आम्हाला कळालं, आम्ही ठेकाळ्यावर त्याला एक खिलार गाय दिली ह्या बैलाला पैशात, त्या वासरातला एक खिलार गाय देऊन वरून त्याला पैसे देऊन आपण ती वासरू आणली, बारका असताना पेत. हां,
आता लोक म्हणते ती खिल्लारला जीव लागला जीव लागला, म्हणजे त्या नादाशिवाय करमत नाही, काय सांगाल त्याविषयी?
जसं कसं आहे, हे ह्याला बोललं की आपण शिकवेल तसं वागतंय ते. आता आपल्यापाशी पाड्या येते, तुम्ही बघितलं असेल, परवा व्हायरल एक आपला व्हिडिओ झाला गड्ड्यावर, मदने, अभिजित मदने, त्यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला पोरांचा. तिला गौरी म्हणलं की मालकाची माया कर म्हणली, ती चाटती तोंडाला, किंवा बाबा असं बसली असली गौरी उठून बस का दूध पी म्हणली की दूध पिती, म्हणजे त्याला शिकवेल तसं ते राहतं, म्हणजे त्याला कळतं बोललेलं खिलारला जनावराला सगळ्याला सगळ्याला कळतं, पण त्याला पण पहिल्यापासून त्याला ज्ञान द्यावं लागतं सर. त्या क्षेत्रातलं पाहिजे त्याला अनुभव पाहिजे माणसाला बे, बाबा त्या त्याला काय कुठल्या टायमाला काय कमी आहे त्याला देणं गरजेचं आहे ना सध्या. अशासाठी एक ते माहिती पाहिजे त्या क्षेत्रामध्ये खिलारमधली.
ह्याला आता तुम्ही काय काय शिकवले?
ह्याला म्हणजे काय सर, आता म्हणजे कसं होतं, ही थोडी जात गरम आहे खिलारमध्ये, बैलामध्ये वळूमध्ये थोडं हे गरमच असतानाच, त्यामुळे हे ऐकू तेवढंच सर ओट बस एवढंच कळतंय. म्हणजे बाकी त्याला म्हणजे काय एवढं जास्त ज्ञान व दिलं तरी बी ते आवरत नाही आपल्याला. म्हणजे त्याचं मस्ती असल्यामुळे का नाही ती दांडपणा करते ना आपल्याला सर, असं होतं ते.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे काकांनी आपल्याला चांगल्या प्रकारे खिल्लारचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला गायी भरायची असतील तर आपण यांचा नंबर पण स्क्रीनवर देणार आहे, तुम्ही यांना संपर्क करू शकताय. आणि जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला खिल्लार क्षेत्रातील नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.